शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत सध्या वेगळ्याच मुद्द्यावरून चर्चेत आली आहे. ऐतिहासिक पुष्कर तलावातील गाळ शेतकऱ्यांच्या शेतीत टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. या कामासाठी नाम फाउंडेशनतर्फे मशिनरीचं सहाय्य करण्यात आलंय. त्याचबरोबर जलसंधारण विभागामार्फत संबंधित मशिनरीसाठी इंधन खर्च देखील दिला जातोय. मात्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून गाळ नेणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याकडून प्रतिब्रास 200 रुपये इतकी रक्कम आकारत आहेत. या आकारल्या जाणाऱ्या रकमेवर स्थानिक शेतकऱ्यांनी आक्षेप घेतलाय. शेतकऱ्यांना मोफत गाळ देण्यासाठी शासनाने गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवार ही योजना सुरू केली आहे. मात्र शेतकऱ्यांना प्रतिब्रास 200 रुपयेप्रमाणे ग्रामपंचायतीकडून विकत गाळ दिला जात असल्यानं स्थानिक शेतकरी चांगलेच संतप्त झाले आहेत. या प्रकरणी शनिवारी दुपारी स्थानिक शेतकऱ्यांनी ग्रामप्रशासनात चांगलाच घेराव घातला. यामध्ये शेतकऱ्यांनी ग्रामप्रशासन मनमानीपणे बेकायदेशीररित्या हे पैसे आकारत असल्याचा आरोप केला. त्याचबरोबर आम्ही ग्रामविकासासाठी 200 ऐवजी प्रतिब्रास 50 रुपये आकारले जावेत असा देखील सूर स्थानिक शेतकऱ्यांनी आळवला. मात्र यावर अद्याप तोडगा निघाला नसून शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत या वेगळ्या विषयामुळे चांगलीच चर्चेत आली आहे. या एकंदरीत विषयावर शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन काय निर्णय घेणार, शासनाच्या ध्येय धोरणानुसार शेतकऱ्यांना मोफत गाळ मिळणार का, या गोष्टींकडे शिखर शिंगणापूर पंचक्रोशीसह माण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
घरचे मी शिखर शिंगणापूरचा आहे. शिंगणापूर पुष्कर तलावामध्ये नाम फाउंडेशन आणि जलसंधारण खात्याच्या संयुक्त विद्यमानाने गाळ उपसा चालू आहे. त्या नाम फाउंडेशनने आपल्या तळ्यातला गाळ उपसण्यासाठी मशिनरी दिली होती आणि जलसंधारण खात्याने तेलाचे पैसे, डिझेलचा खर्च केला होता. पण ते चालू असताना ग्रामपंचायतीकडे प्रति 200 रुपये ब्रास त्या प्रमाणे 7 नंबरच्या पावतीवर दिलं, शेतकऱ्याकडून पैसे घेतले. ही ग्रामपंचायती कुठं थांबवावं आणि शेतकऱ्यांना मोफत गाळ देण्यात यावा, ही शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि आता आम्ही ग्रामपंचायतीच्या ह्याची कार्यालय संबंध साधला शेतकऱ्यांनी. साधारण 50-50 शेतकरी होते उपस्थित. त्या शेतकऱ्यांची विनंती केल्यानंतर त्यांनी 200वरून 100 करू असं म्हणतात, पण ते शेतकऱ्यांना मान्य नाही. शेतकऱ्यांचं प्रामाणिक मत आहे की कमीत कमी 0 रुपये व जास्तीत जास्त 50 रुपये पण मिळावं, त्याच्यावर शेतकऱ्यांना शक्य नाही आणि ते त्यांनी ते उपलब्ध करून द्यावं.
भरायला किती तुम्ही रेट देताय?
भरायला आता फुकट मध्ये भरून दिलं जाते.
आणि ग्रामपंचायत तुमच्याकडून?
प्रतिब्रास 200 रुपये प्रमाणे पावती घेते ग्रामपंचायत.
म्हणजे त्याचं काय तुम्हाला देते का पावती?
पावती देते 7 नंबरची, ती ग्रामनिधीमध्ये वर्ग केलं जाईल, त्याचा वेगळा असा हिशोब काय राहणार नाही.
पण ते रीतसर आहे का?
रीतसर असेल, पण 7 नंबर असेल तर त्याचा वेगळा हिशोब कसा राहणार की ह्यासाठी गोळा केलीत म्हणून.
मग तुमचं म्हणणं काय नेमकं?
आमचं म्हणणं आहे का शेतकऱ्यांचं की बाबा जर एखादी संस्था मदत आपल्याला एनजीओ करत असेल किंवा जलसंधारण खातं मदत करत असेल तर ग्रामपंचायतीने शेतकऱ्याला मदत करा, कुठल्या कर न घेता द्यावी, ही शेतकऱ्यांच्या वतीने माझी मागणी आहे.